लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष अजित पवार यांच्या आदेशांवर आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या संमतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुनील मगरे यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य अन्न नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ यांच्या उपस्थितीत भारत श्यामराव जाधव यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाच्या नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्याचे पत्र त्यांना देण्यात आले याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ यांनी भारत जाधव यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार प्राध्यापक मगरे बाळासाहेब कर्डक बाळासाहेब शिरसाट यांच्यासह सोमनाथ गायकवाड संतोष साळुंके नाना सोनकांबळे गुलाब सय्यद दिलीप जाधव श्याम वैष्णव दत्तात्रय तांबे प्रतिभा जगताप कामिनी खुंट रंजना देसले अलका अन्य बाळू आठवले प्रदीप वाघमारे किरण जाधव हेमंत भालेराव हर्षदा कांबळे प्रियांका कांबळे विकी भोये यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते अध्यक्ष मान्य नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली देशात राष्ट्रवादी काँग्रेस एक प्रचंड घोडदौडीचा पक्ष असून त्या पक्षाची ग्रामीण सामाजिक न्याय विभागाची जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी आज आदरणीय भुजबळ साहेबांच्या हस्ते आणि आदरणीय जिल्हाध्यक्ष पगार नाना रवींद्र नाना पगारे यांच्या हस्ते या जिल्ह्यातील अत्यंत समर्थ असं नेतृत्व भारतजी जाधव साहेब यांच्याकडे सोपवलेलं आहे भारतजी जाधव साहेब यांच्याविषयी बोलणारा बोलणारा मी फार लहान माणूस आहे फार मोठ्या ताकदीचा माणूस आहे भारतजी जाधव यांनी आजपर्यंत नाशकात शहराध्यक्ष असताना मोठं काम उभं केलेलं आहे गोर पर्यंत महिलांचं विद्यार्थ्यांचं रुग्णांची दवाखान्यात काम आणलं असेल तहसीलमध्ये काम काढलं असेल कलेक्टर कचेरीत काम आणलं असेल त्या ठिकाणी जाधव साहेब स्वतः जातीने हजर राहतात आणि पदरमोड करून त्या माणसाचं काम होईल असे त्यांची नेहमीची पद्धत आहे कामाची आणि ती कामाची पद्धत मला वाटतं आता थोडंसं कक्षा त्यांच्या मोठ्या झालेल्या आहेत जिल्हाभर त्यांना फिरावं लागणार आहे जिल्हाभरात फळी उभी करावं लागणार आहे ती फळी उभी करताना त्यांना जी काय अडचण येईल त्यासाठी आमच्यासारखे लहान कार्यकर्ते मात्र सतत त्यांच्याबरोबर राहतील त्यांनी आवाज द्यावा आम्ही त्यांच्याबरोबर राहू मी माझे अध्यक्ष होतो नऊ वर्ष मी ज्या सामाजिक न्याय विभागाचा अध्यक्ष होतो पण आता कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून मी थांबलो आणि राजीनामा दिला होता माझ्या जागेवर जाधव आता नव्याने नियुक्ती झाली जाधव साहेबांना पुन्हा आपल्या सगळ्यांच्या वतीने अजितदादा पवार प्राध्यापक मगरे साहेब बाळासाहेब कर्डक साहेब ॲडव्होकेट रवींद्र राणा पगार भुजबळ साहेब या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो मातंग समाजाच्या आणि सर्व दलित समाजाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि आज या ठिकाणी आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी माझ्या कार्यावर विश्वास ठेव टाकून या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाचं ग्रामीण जिल्हा अध्यक्षपद हे हो, मला आज दिलेलं आहे या ठिकाणी मी माझ्या शाहू फुले आंबेडकरी अण्णाभाऊ साठे संत रोविदास छत्रपतीच्या विचाराचा कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्रभर आपण काम करतो आणि ह्याही पुढं आदरणीय भुजबळ साहेबांनी दिलेली जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडल अशी या निमित्तानं गोवावी देतो धन्यवाद अमर सोळंके मी नाशिक न्यूज नाशिक